नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुरेश कदम, कृषी सहाय्यक, तालुका कृषी अधिकारी कार्यालय कळमनुरी. मित्रांनो, आपण मागच्या काही व्हिडिओमध्ये आपण ग्रामसेतू या ॲपबद्दल माहिती घेतली होती, त्याच्या फीचर्सबद्दल माहिती घेतली होती आणि माझा शेती संकल्प दोन हजार पंचवीस या स्पर्धेबद्दल माहिती घेतली होती. या स्पर्धेअंतर्गत या ग्रामसेतू ॲपमध्ये आपल्याला एक संकल्प लिहायचा होता, तो ए आयच्या माध्यमातून कसा लिहायचा हे आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलेलंच आहे आणि त्या ए आयच्या माध्यमातून आपण सुद्धा हा संकल्प या ॲपमध्ये लिहिला असेल आणि या स्पर्धेमध्ये भाग घेतला असेल असं गृहीत धरून आपल्याला या ॲपमधल्या एका नवीन फीचर्सबद्दल मी माहिती देणार आहे. मित्रांनो, आपण हे gramsetoo app ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर आपल्याला प्रोफाईलमध्ये जे काही प्रोफाईलच्या नंतरचे जे काही फीचर्स आहेत त्या फीचर्समध्ये आपल्याला खरीप इव्हेंट म्हणून एक फीचर्स नवीन ॲड झालेला आहे. या स्पर्धेमध्ये मित्रांनो, ज्या शेतकरी बांधवांनी आपल्या भाग घेतलेला आहे त्या सर्वांची लिस्ट या ठिकाणी आपल्याला खरीप इव्हेंट रिझल्ट म्हणून या ठिकाणी आपल्याला दिसणार आहे. मित्रांनो, आपण या स्पर्धेमध्ये सुद्धा आपण सुद्धा विजेते होऊ शकतो. या स्पर्धेमध्ये जर आपल्याला विजेते व्हायचे असेल तर आपल्याला हे जे ॲप आहे हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये जसं सांगितलं की आपण हे शेअर करायचं आहे, इन्व्हाइट करायचं आहे आपल्या मित्रांना. ते इन्व्हाइट केल्यानंतर त्यांनासुद्धा आपण संकल्प लिहायला सांगायचे. ह्या संकल्प लिहिल्यानंतर त्यांनासुद्धा सबमिट करायला सांगायचं आहे आणि त्यांनाही या स्पर्धेमध्ये भाग घ्यायला लावायचा आहे. मित्रांनो, जेवढे लाईक आपल्याला मिळतील तेवढ्या प्रमाणात आपल्याला ते पॉईंट मिळतील. त्यानंतर आपण जेवढं शेअर करू, आपण मित्रांना इन्व्हाइट करू तर त्याचेसुद्धा आपल्याला या स्पर्धेमध्ये पॉईंट मिळणार आहेत. तसंच आपण जे काही संकल्प लिहिला आहे त्या संकल्प पूर्ण केल्यानंतर तीन संकल्प जे आपण केलेले आहेत त्या तीन संकल्पाचे फोटो आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचे आहेत. तसंच आपण जे काही संकल्प केलेला आहे तर त्या संकल्पाचे छोटे छोटे व्हिडिओ आपण रेकॉर्ड करायचे आणि ते सुद्धा आपण या ठिकाणी या आपल्या संकल्पामध्ये ॲड करायचे आणि त्याचेसुद्धा आपल्याला पॉईंट आपल्याला मिळणार आहेत. तसंच हे पॉईंट मिळत मिळत आपण या एक नंबरवर पोहोचणार आहोत. आपल्या मित्रांना जास्तीत जास्त शेअर करून आणि लाईक करून आपल्याला प्रथम क्रमांकावर यायचं आहे. तर आपण सर्व सर्वजणांनी आपण प्रथम क्रमांकावर कसे येऊ आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करून हे ॲप डाउनलोड करून त्यांचं लाईक मिळवून शेअर केलेले पॉईंट मिळवून आपण एक नंबरवर येऊन आपण सुद्धा या स्पर्धेमध्ये विजेते होऊ शकता. तर चला आपण शेअर करून आपण प्रथम क्रमांकावर येऊया. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.